नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीतील कुचनूर गँगला 1 वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपारीचा आदेश. इचलकरंजी परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या कुचनूर गँग या संघटित गुन्हेगारी टोळीविरोधात पोलिसांनी निर्णयात्मक पाऊल उचलले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास बाधक ठरणाऱ्या गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन करण्याच्या उद्देशाने या टोळीवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना अशा टोळ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी व हातकणंगले परिसरात गुन्हेगारीचे सावट निर्माण करणाऱ्या कुख्यात कुचनूर गँगविरोधात इचलकरंजी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला आहे. टोळीचा प्रमुख रियाज इमाम कुचनूर व त्याच्या सक्रिय साथीदार बजरंग रामचंद्र चौधरी याच्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. या दोघांनी आपल्या टोळीच्या माध्यमातून अनेक गंभीर गुन्ह्यांची मालकी उघडली होती. परिसरात दहशत निर्माण करून नागरिकांच्या जीवित व मालमत्तेच्या सुरक्षेला धोका पोहोचवत होते. या प्रस्तावावर कोल्हापूरच्या हद्दपारी प्रतिनिधींनी निपक्षपाती चौकशी अंती आरोपींची पुष्टी झाल्यानंतर 7 जुलै 2025 रोजी दोघांवर कोल्हापूर जिल्ह्यातून 1 वर्षासाठी हद्दपारीचे आदेश देण्यात आले आहेत. सदर आदेशांची अंमलबजावणी करून संबंधितांनी जिल्ह्याच्या बाहेर काढण्यात आले आहे. हद्दपार करण्यात आलेले आरोपी कोल्हापूर जिल्ह्यात कुठेही दिसल्यास नागरिकांनी तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यात किंवा नियंत्रण कक्ष क्रमांक 0231 266 2333 वर संपर्क साधावा. माहिती देणाऱ्यांची ओळख गोपनीय ठेवण्यात येईल, असे आवाहन योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी केले आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.